हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहे की आधारला bank account D B T आहे की नाही ते कसे चेक करायचे. तर चेक नाही तर त्यासाठी बँकेला आधार कार्ड सीडिंग कसे करायचे, तर संपूर्ण प्रक्रिया बघणार आहे. जर अकाउंट ट्रान्सफर करायचे असेल, जर एका बँकेला आधार लिंक असेल तर दुसऱ्या बँकेला लिंक करायचे असेल तर ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. तर तुमच्या स्मार्टफोनवरून किंवा लॅपटॉपवरून तुम्ही करू शकता. तर त्याच्यासाठी मित्रांनो Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे इन्फॉर्मेटिव्ह नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर त्याकरिता गुगल क्रोमला तुम्हाला उघडायचं आहे. गुगल क्रोमला ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला टाईप करायचं आहे N C N P C I dot O R G dot in. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर साईट ओपन झाल्यानंतर बघू शकता मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देऊन देईल, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. तर प्रोडक्ट, कंझ्युमर आणि मीडिया, तर असे भरपूरसे ऑप्शन इथे दिलेले आहे. त्यानंतर तुम्हाला कंझ्युमर यावरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता कंझ्युमरवरती क्लिक केल्यानंतर बघा भारत आधार सीडिंग इनेबल या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता, तर आधार सीडिंग या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचे आहे. आधार सीडिंग या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर बघू शकता इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार, तर इथे दोन ऑप्शन दिलेले आहे मित्रांनो, बघू शकता सीडिंग आणि डी सीडिंग, तर दोन ऑप्शन इथे दिलेले आहे. तर बघूया संपूर्ण माहिती. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल आणि Daily Updates चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवाल. तर बघा सिलेक्ट your bank, तर इथे बँक दिलेली आहे, तर तुम्हाला इथे बँक सिलेक्ट करून घ्यायची आहे. जिथली कुठली तुमची बँक असेल ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा सीडिंग टाईप, तर बघूया फ्रेश सीडिंग. जर तुम्हाला इनेबल तर डिसेबल असेल किंवा तुम्हाला सीडिंग करायची असेल, तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक करायची असेल तर फ्रेश सीडिंग यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे सेकंड ऑप्शन दिलेला आहे, बघू शकता movement with the same bank. तर बघू शकता इथे एकाच बँकेमध्ये तुमचे दोन अकाउंट असेल, करंट आणि ज्या दोन अकाउंट असेल तर तुम्ही ट्रान्सफरसुद्धा करू शकता. या अकाउंटला नाही तर दुसऱ्या अकाउंटला तुम्ही सीडिंग करू शकता. तर हे झाले ज्या ज्यांचे एका बँकेमध्ये दोन अकाउंट असेल त्यांच्यासाठी सेकंड ऑप्शन. आणि थर्ड ऑप्शन बघा, इथे तुम्हाला जसे की बँक ऑफ बडोदा किंवा अन्य कोणतीही बँके असेल तर ते बँक सोडून तुम्हाला दुसऱ्या बँकेला, जसे बँक ऑफ इंडिया असेल किंवा कोणती पण बँक असेल त्या बँकेला तुम्हाला लिंक करायची असेल तर त्याकरिता थर्ड नंबरच्या ऑप्शनला तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर थर्ड नंबरचा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे.
आणि इथून बँक तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. आधी तुम्हाला इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. ते टाकल्यानंतर बघा इथे तुम्हाला अकाउंट नंबर आणि कन्फर्म अकाउंट नंबर तर तुम्हाला इथे ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला टिक करायचं आहे मित्रांनो, by submitting my Aadhaar number, तर तुम्हाला इथे टिक करून घ्यायचं आहे. तर इथे सुद्धा तुम्हाला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला कॅप्चा फिलअप करायचा आहे मित्रांनो, बघू शकता सेम कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर इथे कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला डी सीडिंग करून घ्यायचे आहे मित्रांनो. तर डी सीडिंग केल्यानंतरच तुमचे इथे सीडिंग होणार आहे. तर आधी तुम्हाला डी सीडिंग ऑप्शनला सिलेक्ट करायचे आहे. जर ट्रान्सफर तुम्हाला करायची असेल या अकाउंटला सोडून दुसऱ्या अकाउंटला तुम्हाला सीडिंग करायची असेल तर डी सीडिंग हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बँक, त्यानंतर account number, confirm account number, तर अशी प्रोसिजर राहणार आहे. त्यानंतर बघू शकता ओ टी पी टाकून तुम्हाला समोर चाल जायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला सीडिंग करून घ्यायचे आहे मित्रांनो. तर बघू शकता केल्यानंतर बघा जर तुमच्या बँकेला कोणते तुमच्या आधार कार्डला कोणते बँक लिंक असेल ते चेक करण्याकरिता तुम्हाला आधार मॅप स्टेटस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं आधार नंबर टाकून कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या बटनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता इथे इनेबल डी बी टी, तर कोणती बँक तुमच्या आधार कार्डला लिंक आहे तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. बँक नेम, तर बँक ऑफ बडोदा माझ्या आधार कार्डला लिंक इथे दाखवत आहे. तर लास्ट अपडेट डेट, तर इथे बघू शकता तुम्ही डेटसुद्धा तुम्हाला दाखवत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेकसुद्धा करू शकता की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे. इथे इनेबल फॉर डी बी टी असणे आवश्यक आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुमच्या स्मार्टफोनवरून चेकसुद्धा करू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे मित्रांनो. तरच तुमच्याकडे अशीच इन्फॉर्मेटिव्ह न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.